करूया.
ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळाही जसा माऊली बाळा.
गुरुवर्य.
जाताना एवढी विनंती आहे, सर्व सातवीच्या वर्गापासून इथे जे पालक उपस्थित आहे त्यांनी आपल्या आपल्या मुलांना जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेतच घालावे. ही शाळा खूप चांगली आहे. आम्हाला असे वाटते की ही शाळा कुणा कुठल्या शाळेपेक्षा कमी नाही.
शाळा लाविते लळाही जसा माऊली बाळा.
हसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा मुले इथे स्वच्छंदी.
हसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा मुले इथे स्वच्छंदी.
हसुनी हसवुनी खेळुनी सांगुनी गोष्टी आम्हास आमुचे गुरुजी शिक्षण देती.
हसुनी हसवुनी खेळुनी सांगुनी गोष्टी आम्हास आमुचे गुरुजी शिक्षण देती. आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळाही जसा माऊली बाळा. ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळाही जसा माऊली बाळा. लाविते लळाही जसा माऊली बाळा. लाविते लळाही जसा माऊली बाळा.
आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळाही जसा माऊली बाळा.
आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळाही जसा माऊली बाळा.
हसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा मुले इथे स्वच्छंदी.
हसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा मुले इथे स्वच्छंदी.
हसुनी हसवुनी खेळुनी सांगुनी गोष्टी आम्हास आमुचे गुरुजी शिक्षण देती.
हसुनी हसवुनी खेळुनी सांगुनी गोष्टी आम्हास आमुचे गुरुजी शिक्षण देती. आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळाही.